Shree Swami Samarth. आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपुजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळायला लागतात. नियम कोणते तर आपण बघूया. छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या या देवपूजेचे पूर्ण फळ मिळते. आता दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपुजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून न कळत किंवा कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या हे बघण्या अगोदर तुमची ही Shree Swami Samarth महाराजांवर श्रद्धा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देवपुजा दररोज करतो. सगळ्यात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपुजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपुजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावतात ना, तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपुजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला साईडला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपुजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडची लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपुजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपुजा करायची आहे म्हणून देवपुजा करतात. परंतु देवपुजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपुजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपुजा करायची आहे. देवपुजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपुजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं खाली बसू, जाऊ दे, देवपुजा तर करायची आहे, पाच ते दहा मिनिटाचे काम आहे.
नाही. बसायचं घेतलं तर काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या घराला लागत असतात आणि याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना बसायला तुम्ही एक आसन घेत जा. यानंतर आपण देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे घातलेले आंघोळीचे पाणी असते देवाला किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा. आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवींची किंवा देवांची आंघोळ आटपतात, तर आपल्याला असं करायचं नाहीये. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवावर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही. यामुळे आपल्याला शंभर टक्के हे दोष लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्या एक तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते कटोरी कुठलंही भांडं असू द्या, त्या भांड्यामध्ये यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि या उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा, वरतून तुम्ही पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हाताने व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या. तर अशा पद्धतीने एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने अंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट घ्या, छोटासा चौरंग मिळतो तो घ्या आणि तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसं की आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच ठेवायचं असतं. थोडा जास्तीत जास्त वेळ लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळालं पाहिजे ना, या हेतूने आपल्याला देवपूजाही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातले जाते, तर आपल्याला चुकून ही चूक करायची नाही. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला मानलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी, देवांचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचे आहे. हे पाणी कधीही तुम्हाला रस्त्याला पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिंगमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचे नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील, कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठं झाड असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचे आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाही, तर मग अशाने त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असेल त्या झाडाखाली हे पाणी ओतायचे आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचे हे पावित्र्य दाखवलं जातं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं. तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही, तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचे आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता हे पाणी स्वच्छ घ्यायचे आहे. आंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचे आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार पाच पाच दिवसांनी येतं किंवा आठ दिवसांनी येतं त्यांनी काय करायचे, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचे. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येते त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमची देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्याच किचनमध्ये पाणी येत असेल त्यांनी काय करायचे, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचे, त्यांनी आंघोळ झाल्यानंतरच सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांनी त्या नळातून काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्या बिना आंघोळीचे देवांसाठी पाणी भरून ठेवायचे नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांना बिना आंघोळ करता जर का हात लावला असेल आणि तेच पाणी जर का तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल, तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी आपण देवांना फुलं वाहतो, ही फुले सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही हे फुलं खड्डा करून ती पुरू शकता. म्हणजेच बघा, या निर्मालय पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. आणि देवांची फुले आपल्या कचऱ्यात कधी टाकायची नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, पायदळी तुडवायची नाहीत. यामुळे देखील आपल्याला दोष हे लागतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील तर आपल्याला पवित्र राखायच्या आहे. अशी ही फुले तुम्ही घरात साठवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित जिथल्या तिथं आपल्याला ठेवायची आहेत. यानंतर आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, तर आता प्रत्येकाने देवांना हळदी कुंकू लावायचं असतं तर नाही. बघा, तुम्ही देवाच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल यांना अष्टगंध आपल्याला लावायचं असतं. याबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णांना मूर्तीला तुम्ही अष्टगंध लावा, गुलाल लावा. आपल्याकडे जर का भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे शिवपिंड असेल तर याला कधीही चुकून आपल्याला हळदी कुंकू लावायचे नसते. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर का पिंड असेल तर तुम्हाला भस्म लावायचा आहे. जो पांढरा भस्म असतो तो चंदन असते तुम्हाला लावायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल त्यांना विठ्ठलांना अबीर, बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे.
ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या गोष्टीचे पालन आपल्याला करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू हे कधीच लावायचे नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपण आपल्या देवघरामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात, ती कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. ही जी राख आहे, आपल्या धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग ती लगेच तुमच्याकडे जर का एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याचीही योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोषही लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फूल आपल्याला अर्पण करायची नाही. आता काही वेळेस आपण फूल आणतो, फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती वाहतो. फ्रीजमध्ये फुले ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तरी चालेल, पण सुकलेली फुले आपल्याला देवांना कधीही अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फूल जर का जमिनीवर पडली तर ते फूल देखील आपल्याला कधीच देवांना व्हायचं नाही. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुले देवांना चुकूनही व्हायची नाहीत. कारण काही ठिकाणी असं असते, लहान मुले असतात, फुले आणली की त्यांना वास घ्यायची सवय असते, म्हणजे लहान मुले वास घेतात, आपण काय करतो हे बघतात. फुले आणली की त्यांना वास घ्यायची लहान मुलांना खूप सवय असते आणि आपण काय करतो हीच फुले आपण देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फूल वाहताना ती हातात घेऊन कधीही व्हायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत घ्यायची आहेत, त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुले व्हायची आहेत. तर बघा, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत न कळत आपल्याकडून ह्या घडत असतात आणि त्यामुळे याचे दोष आपल्याला हे लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करताना बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले आहे. आणि काहीच मंदिर हे वर टांगलेले असतात, देवघर किंवा उंच असतात, मग त्यांना उभं राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभं राहून देवपूजा करायची तर मग आसन कसं बसायला घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका, पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण तर तुम्हाला त्या दिव्याखाली छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्ही थोडे तांदूळ ठेवा आणि मग तो दिवा हा देवांना लावू शकता. तर तुम्ही दिवा असा प्रज्वलित करायचा आहे. Shree Swami Samarth. धन्यवाद.